यूट्यूबवर कुकिंग चॅनलमधून madhurasrecipe जास्त कमवते की saritaskitchen? चला आज जाणून घेऊया. सरिताज किचनचे यूट्यूबवरती 2 मिलियनपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांच्या चॅनलवरती तुम्हाला विविध प्रकारच्या रेसिपीज बघायला मिळतात आणि तुम्हीही ते चॅनल नक्कीच बघितलं असेल. तर त्यांची कमाई किती आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडलेला असेल, पण हे पूर्णपणे डिपेंड असतं त्यांच्या व्ह्यूजवर. आणि जर व्ह्यूज अप डाऊन झाले तर प्रत्येक महिन्याला हे पेमेंटसुद्धा बदलत असतं. तर सरिताज किचनचं या महिन्याचं पेमेंट आहे डॉलर्समध्ये $5000. तर एका डॉलर्सची किंमत असते 80 ते 84 रुपये, म्हणजे त्यांचं पेमेंट 4 लाखाच्या वरती आहे. madhurasrecipe या चॅनलवरती 8 मिलियनपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांच्या चॅनलवरती देखील चांगल्या प्रमाणामध्ये व्ह्यूज असतात आणि त्यांचं चॅनल एक कुकिंग चॅनल आहे. तुम्हाला त्यांच्या चॅनलवरती अनेक पारंपरिक रेसिपी, विविध प्रकारच्या रेसिपी बघायला मिळतात. तर त्यांचं एका महिन्याचं डॉलरमध्ये पेमेंट आहे $6000, जे की होतं 5 लाखांपेक्षा जास्त. आणखी कोणत्या यूट्यूबर्सचं जर पेमेंट जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा.